या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय इंग्लिश व्होकॅब आणि परीक्षा आपल्या समोर वेगवेगळ्या आहेत. सध्याचा चालू असलेला सुपरवायझरचा पेपर आहे, त्याच्यानंतर वार्डनचा पेपर असणार आहे, इन्स्पेक्टरचा पेपर असणार आहे. TCS मार्फत हे पेपर होत आहेत. या अनुषंगाने आपण पुढे तलाठी भरती, वनरक्षक भरती, ग्रामसेवक भरती असे विविध परीक्षांची तयारी करतोय, लेखापालची तयारी करतो आहे. अभ्यास का टॅब आहे, या ठिकाणी तुम्हाला हे सगळे लेक्चर्स याच्या सगळे PDF भेटणार आहेत. ज्यांना नवीन बॅचला ॲडमिशन घ्यायचे आहे, टेस्ट पेपर पाहिजे आहेत, त्यांच्यासाठी हा नंबर आहे. चला सुरुवात करूया. वन वर्ड सबस्टिट्यूशन यावर आजचा हा पेपर मी काढलेला आहे. शब्द समूहाबद्दल एक शब्द असं त्याला आपण म्हणतो. ओके, प्रश्न आहे Anushka is ambidextrous which means. खरं म्हणजे ना हा एक सिंगल शब्द आहे, वन वर्ड आहे, कशासाठी वापरला आहे असं तुम्हाला विचारलं. आजचा पेपर झालाय मुख्य सेविकेचा, सकाळचा पेपर होता. मला जे विद्यार्थ्यांचे जे मेसेज आले त्यामध्ये अलंकारिक शब्द सुद्धा विचारले गेले. मराठीमधल्या अलंकारिक शब्द ते काय झालंय त्याच्यावर मी एक लाईव्ह सेशन घेणार आहे, ते लाईव्ह तुम्ही बघून घ्या, ॲपवरती अवेलेबल असेल. Able to think two ways simultaneously, able to use both hands equally well, able to deal with critical circumstances आणि able to see two different views. आता अँबिडेक्ट्रस म्हटलं की आमच्या डोक्यात एक येतं, म्हणजे एक जनरल थोडा अभ्यास असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय, म्हणजे त्यांना काय वाटतं तर आमचं असतं की अरे दोन हात वापरता येतात ना एकाच वेळेस, त्या व्यक्तीला आम्ही असं म्हणतोय. पण ऑप्शनमध्ये तसं नाहीच आहे, फक्त दोन आलं नाहीच आहे. Able to deal with critical circumstances म्हणजे एकाच वेळेस वेगवेगळ्या अवघड परिस्थितीचा सामना करण्याची जी क्षमता आहे का, त्यासाठी सुद्धा हा शब्द वापरला जातो. बी आणि सी असं उत्तर याचं आहे. थोडे हटके प्रश्न या ठिकाणी मुद्दाम घेतोय मी तुम्हाला. याच्यावर एक प्रश्न तर पक्का आहे किंवा दोनही येऊ शकतात. synonyms येत आहेत, antonyms येत आहेत, काम करावं लागेल तुम्हाला. पुढे जातोय मी. आगामी काळातले समाज कल्याणचा पेपर असेल किंवा लेखापाल आणि हे मुख्य सेविकेचे राहिलेले paper. A person who fails in the performance of his duty or commits an offence. बघा आता याचं एक्सप्लेनेशन केलेलं आहे कोणत्या शब्दाचं हे, डेलिक्ट, डेलिक्वेंट, कल्प्रिट, डेलेटंट. बघा, a person who fails in the performance of his duty, आपलं कर्तव्य बजावण्यामध्ये एखादी व्यक्ती चुकती आहे, त्या संदर्भात हा प्रश्न आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. आणि मग त्या व्यक्तीला जे काही अपराधी म्हणून कर्तव्यात कसूर केल्याबद्दल त्या व्यक्तीला अपराधी मानले जाते, त्यासाठी कोणता शब्द?
बघा, त्यासाठी डेलिक्वेंट असा शब्द वापरला जातो. अपराधी, दोषी, कर्तव्यात कसूर केल्याबद्दल. उत्तर दोन्हीतही. बघा, डेलिक्वेंट हा शब्द लिहून घ्या, डेलिक्वेंट लिहून घ्या, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. आता याचाही खरं म्हणजे परीक्षेत विचारताना थोडं वेगळे झालं होतं. याच्यामध्ये DLI LIच्या नंतर आहे ना इथे एन पाहिजे, पण परीक्षेमध्ये तिथे तो एन दिलेला नाहीये. खरं स्पेलिंग थोडी तशी आहे, DLINQUENT. तुम्ही एकदा डिक्शनरीमध्ये चेक करू शकता. पुढे जातोय मी पुन्हा एकदा, a very clear or typical example of something. चला, a very clear or typical example of something, एखाद्या गोष्टीचं एक उदाहरण देणं, दाखला देणं. पॅराडिग, हायपोथेटिकल, पॅरलल, पॅरामाउंट, काय शब्द आहे माहीत असावा. जे जे माहीत नाही ना ते ते नोट डाऊन करत चला. आपल्याला जे माहीत नाही ते, जे माहीत असेल ते नका करू. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा हा प्रश्न आहे. एखादी शब्दावली म्हणतो आपण, एखादा नमुना म्हणतो आपण, त्यासाठी हा शब्द वापरला जातो. ओके, आणि मग कोणता शब्द? पॅराडिग हा शब्द या ठिकाणी आहे. A very clear or typical example of something, त्याच्यासाठीचा नमुना म्हणून आम्ही जो वापरतोय का, एक नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. पुढे जातो, which of the following phrases expresses the correct meaning of the word. बघा, निओलॉजिझम, निओलॉजिझम काय अर्थ होतो याचा? A new generation that has emerged lately, a new logic that derives conclusion, a new language that only the younger generation knows, a new word coined by an author. बघा, निओलॉजिझम इंटरेस्टिंग आहे, नवीन शब्द आहे, उत्तर द्यावं लागेल. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय? A new word coined by an author, म्हणजे एखादा लेखक आहे, एखादा नवीन शब्द उदयाला आणतो त्याच्या कादंबरीमध्ये, त्याच्या साहित्यामध्ये, त्यासाठी हा शब्द वापरला जातो, निओलॉजिझम. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. A new word coined by an, आणि मी वेगवेगळ्या परीक्षांना हे शब्द घेऊन या ठिकाणी टेस्ट बनवलेली आहे. माझं मनाचं यामध्ये काहीच नाही, आधीच सांगतोय तुम्हाला. तुम्ही फार MPSC paper देत असाल तिकडेही तुम्हाला हे कामाला येईल, सरळ सेवेच्या कोणत्याही पेपरला हे कामाला येईल, जिथे जिथे मराठी आहे तिथे तिथे हे कामाला येईल. ओके, आणि सगळ्या पेपरचे PDF, याचे आन्सर कीज तुम्हाला ॲपवर तुमच्या बॅचेसमध्ये, सगळ्या बॅचेसमध्ये अवेलेबल करून देतोय. Choose one word which can be substitute for the given words. A man of odd habits, हा सोपा आहे, हे सोपं आहे, म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला माहीत असतं. विचित्र मनुष्य, त्यासाठी हा शब्द प्रयोग वापरला जातो. इसेंट्रिक, इंट्रोवर्ट, सिनिकल, मुडी, प्रत्येक शब्दाला अर्थ आहे. मुडी, मुडी हा तर आपण मराठीत वापरतो. लहरी, इंट्रोव्हर्ट म्हणजे अंतर्मुखी म्हणतो आपण, आणि हा विचित्र स्वभावाचा माणूस आहे, अचानक कधी काय करेल सांगता नाही येत. इसेंट्रिक असा त्यासाठी शब्द आहे. काय? इसेंट्रिक हा शब्द आहे, चुकणार नाहीये तुम्ही. ओके, त्याला आम्ही थोडंसं सनकी म्हणतो की एखादा माणूस अरे एकदम चिडणारा, रागवणारा वगैरे तसं.
पुन्हा पुढचा, living for years and years, वर्षानुवर्ष जगतोय, त्याला आम्ही अजरामर असंही म्हणतो ना मराठीमध्ये. तसं कोणी आहे का तुम्ही बघितलेलं? मी तर नाही बघितलं आहे अजून कोणी. Living for years and years, perennial, permanent, annual, continuous, काही निर्जीव वस्तू असतात त्यामध्ये. मग तुम्हाला काही वाटतंय का इथे कोणतं उत्तर येईल? असं living for years and years असेल त्याला आम्ही परमनंट म्हणतोय. आमचा जॉब तसा 10-15 वर्षासाठी जरी पक्का झाला तरी आम्ही त्यालाही परमनंटच म्हणतोय, हे तुम्हाला माहिती आहे ना. मी पुढे जातो. पुढचा प्रश्न आहे, the Scots are famous for their pawky humour. बघा आता खरं म्हणजे हे जे पॉकी नावाचा शब्द आहे का जो तुम्हाला कॅपिटल दिलेला आहे, तुम्हाला काय विचारलं? Identify the word closest in the meaning to the word in capital in the following sentence. Pawky, तर पॉकीचा अर्थ resembling Pakistani culture, amusing in an odd way, soothing in an odd way, scolding abruptly. बघा पॉकी ह्युमर. आता हे पॉकी म्हणजे काय याचा अर्थ तुम्हाला विचारलेला आहे. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. पॉकी, पॉकी म्हणजे काय? रिजेम्बलिंग पाकिस्तानी कल्चर तर नाही. <laughs> म्हणजे आम्ही म्हणाल पाकी उद्या मॅच आहे, हा मग तसं काही, किंवा आज मॅच आहे मग ते पाकिस्तानी, मग त्यांना पाकी पाकडी असं आम्ही म्हणतो, तसं नाहीये. पुढे काय? Amusing in an odd way, काहीतरी विचित्र पद्धतीने मनोरंजन करणे, त्याला आम्ही पॉकी म्हणतो. नया है लेकिन जरुरी है यह, हे लक्षात ठेवावं लागेल. आता तुमच्यासाठी खूप काही नवीन मी घेऊन येतोय, तुम्ही शिकत जाणार आहात आणि हळूहळू पुढे जाणार आहात. तुम्हाला वन वर्डवर ऑलरेडी मी 3-4 लेक्चर घेतलेले आहेत, तेही तुम्हाला बघायचे आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर तुमच्या बॅचेसमध्ये. In ancient England there was the government by the king or queen. अजूनही नामधारी त्यांच्याकडे राजा राणी आहे. राजामार्फत जे सरकार चालवले जातं, राणीमार्फत जे सरकार चालवलं जातं, त्यासाठी कोणता शब्द तुम्ही वापरणार आहात? काय म्हणणार? Anarchy, plutocracy, monarchy, aristocracy, interesting. राजेशाही आम्ही कशाला म्हणतोय? राजतंत्र आम्ही कशाला म्हणतोय? मोनार्ची हा शब्द या ठिकाणी आहे राजेशाहीसाठीचा. One who does not believe in God, ज्याचा देवावर विश्वास नाही, ज्याला आम्ही मराठीमध्ये नास्तिक असं म्हणतोय. बघा आता इथे खरं म्हणजे ऑप्शन चुकले, चला काही हरकत नाहीये, मी तुम्हाला हे करतो. बघा बायगॉट असा एक ऑप्शन होता, दुसरा ऑप्शन होता नाही अनरिलिजियस असा ऑप्शन होता पहिला, अनरिलिजियस, अनरिलिजियस.
अनरिलिजियस पहिला होता, दुसरा होता अथेइस्ट, बघा अथेइस्ट, तिसरा होता थेइस्ट आणि चौथा होता पॅगन. बघा बघा सरळ आहे, थेइस्ट हा शब्द माहित तुम्हाला, THEIST, theist म्हणजे देवावर विश्वास असणार. आता हा पॅगन नावाचा एक नवीन शब्द तुम्हाला इथे देतोय. पॅगन म्हणजे काफीर वगैरे आपण त्याला म्हणतोय ना, त्यासाठी पॅगन हा शब्द आहे. बघा म्हणजे विधर्मी, कोणताच धर्म नाहीये त्याला पॅगन म्हणतो आम्ही. म्हणजे असं देवावर विश्वास नाही का, तो अथेइस्ट आहे, तो अथेइस्ट आहे. आणि अनरिलिजियस म्हणल्यावर त्याला अधार्मिक असं आपण डायरेक्ट म्हणणार आहोत, त्यात काही शंका नाही. आणि तुम्हाला अशा शंका राहू द्यायच्या नसेल तर तुमच्यासाठी एकच ऍप्लिकेशन आहे, कट्टा. अभ्यास कट्ट्यावर अभ्यास करायचा आहे. रेल्वे भरतीची तयारी इथे करता येईल. कनिष्ठ लेखापालची बॅच आहे, वनरक्षक वनसेवकच्या पुढे भविष्यात जे जाहिरात येणार त्यासाठीची तयारी आतापासून करता येईल. ग्रामसेवक भरती, तलाठी भरतीची तयारी करता येईल. आणि सगळ्यात आता सध्या एकदम जवळ आली तुमच्यासाठीची Fastrack बॅच, समाज कल्याण भरती आणि महिला बालविकासची मुख्य सेविकेची बॅच. पुढचे 2-4 दिवस ज्यांचे पेपर आहेत 8 दिवस, त्यांच्यासाठी ही बॅच बेस्ट आहे. तुम्ही 2 दिवस 4 दिवस राहिले असेल तरी यामधले टेस्ट पेपर सोडवा, तांत्रिकच्या नोट्स वाचा, तुम्हाला फायदा होईल. तांत्रिकमधले जशीच्या तसे प्रश्न आपले येत आहेत नोट्समधले, विद्यार्थ्यांच्या कमेंट्स आहेत ते मी टाकतोय टेलिग्रामला वगैरे, ते बघा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल की काय अनुभव आहेत ज्यांनी पेपर दिले त्यांचे. One who is a great lover of books, पुस्तकप्रेमी, त्याला तुम्ही काय म्हणणार, ज्याला पुस्तक वाचायला आवडतात. बायगॉट, ब्लंट, बिब्लिओफाईल, बुकी, भारी आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बायगॉट म्हणजे काय, एखादा कडवा असतो बघा, कट्टर कार्यकर्ता, त्यासाठी हा शब्द आहे. आता ब्लॉन्ड नावाचं हे एखाद्या स्त्रीसाठी जिचे सोनेरी केस आहे, गोरी स्त्री आहे, तिच्यासाठी हा शब्द असतो. आणि हा जो पुस्तक प्रेमी आहे त्यासाठी बिब्लिओफाईल असा शब्द वापरला जातो. ओके, ग्रंथप्रेमी म्हणतो आपण. ओके, हे बुकी वेगळा आहे, ते घोड्यांची शर्यत आहे त्याच्यावर तो जुगार लावणारा, तो बुकी वेगळा आहे. उत्तर 3 नंबरचा आमचं आलं पाहिजे. रिजिसाइड. चला, हे असे ना बरेचसे 5-6 शब्द आहे, हे साईड ते साईड ते साईड, याला मार त्याला मार त्याला मार, आणि येतात त्याच्यावर. मग रिजिसाइड म्हणजे काय? Murder of mother, father, king, brother, प्रत्येकाला मारणारा तुम्हाला माहित असलं पाहिजे, म्हणजे त्याला काय म्हणतात ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. मर्डर ऑफ किंग, राजाला मारणारा तो रिजिसाइड, राजाची हत्या करणारा रिजिसाइड, लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. God is all powerful. बघा, देव हा सर्व शक्तिमान असतो, ते जे सर्व शक्तिमान आहे.
सर्व शक्तिमान खाली मी अंडरलाईन करतोय. Omniscient, omnipresent, omnipotent, none of the above. सर्व शक्तिमान असतो, ज्याच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ कोणीच नाही. त्याला एक शब्द आहे, तो सोपा आहे, कुणाचं चुकणार नाही. ओमनीपोटेंट हा तो शब्द आहे. मी पुढे जातोय. Government by one person with unlimited power. एकच व्यक्ती आहे, खूप जास्त पॉवर त्याला भेटलेले आहेत. त्या सरकारला आम्ही काय म्हणणार? Bureaucracy, democracy, autocracy, none of the. खरं म्हणजे या टाईपचे दोन प्रश्न या पेपरमध्ये आपण घेतोय. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुमचं तयारी, कारण इथे नाही चुकणार तुम्ही. याला तर लोकशाही म्हणतो आम्ही. ब्युरोक्रेसीची स्पेलिंग जरा लक्षात राहू द्या. हे नाही, सॉरी, याला आपण ते काय आपलं रे हे जे तिथलचे अधिकारी असतात ना, त्यांच्या मार्फत हे चालतं. ओके, ऑफिसर्स मार्फत चालणारी ती शाही असते. डेमोक्रेसी जी आहे त्याला आम्ही लोकशाही असं म्हणतो. याला नोकरशाही, नोकरशाही असं म्हणतात. हे जे ऑटोक्रेसी आहे का, याच्यासाठी तो शब्द आहे, ज्याला आम्ही हुकुमशाही म्हणतो, जी हिटलरची किंवा मुसोलिनीची होती. Government by one person with underline power. हे झालंय, झालंय, डबल झाला करे. चला पुढे जातो. A person who is given to luxurious living is. बघा, लक्झरियस जगणारा, त्यासाठी काय शब्द आहे? शब्द इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. म्हणजे विलासी व्यक्ती म्हणतो आपण, एकदम मजेत जगतोय, लक्झरियस जगतोय. A person who is given luxurious living, given to luxurious living, sybarite, luxuriant, luxurious, wealthy. बघा आता इथे बरेच जण फसतील, लक्झरियंट म्हणतील, काय नॉट अरे लक्झरीशी संबंधित आहे, लक्झरियस, वेल्दी म्हणतील. सायबॅराईट हा शब्द त्या ठिकाणी आहे. काय सायबॅराईट हा शब्द आहे जो की चैनी व्यक्ती, विलासी व्यक्तीसाठी वापरला जातो. Lodging or rooms for living, राहण्याचं ठिकाण आपण ज्याला म्हणूया, त्याच्यासाठी काय शब्द आहे? अकमोडेशन. ती स्पेलिंग तुम्हाला सांगायची. खरं म्हणजे हा स्पेलिंगचा शब्द आहे, पण तो वन वर्डमध्ये सुद्धा येतो, पण यांनी देताना ऑप्शन फक्त स्पेलिंगमध्ये गोळ केलेला आहे आणि मला वाटतं तुम्ही तिथे चूक करणार नाही. ओके, चला किती जण या ठिकाणी देत आहेत बरोबर उत्तर? अकमोडेशन, अकमोडेशन याच्यानंतर डबल सी तर आलाच पाहिजे, सिंगल आला चुकला. पुढे डबल एम आलाच पाहिजे, सिंगल आला चुकला. इथे डबल एम आहे, इथे डबल एम आहे, इथे डबल एम आहे, double O double M. Accommodation, accommodation, DATION ACCMO, म्हणजे 1 आणि 4 दोन्ही तुम्ही बरोबर म्हणू शकतात. चला इथे दोन्हीही बरोबर येतात. ओके, एका ठिकाणी चूक पाहिजे होती, काही हरकत नाहीये. राहण्याची जागा बघा, a short usually amusing story about some real person or event. बघा, अनेक्डोट, अँटीडोट, टेल, ॲलेगरी. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. इंटरेस्टिंग असा प्रश्न आहे. चला, एखादा उपमा देतोय आम्ही, एखादी दृष्टांत कथा आहे ज्यातील पात्र सत्य आहेत, अशी जी कथा असते तिला आम्ही काय म्हणतो असं म्हटलंय. टेल म्हणतो नाही, हे अनेक्डोट आणि अँटीडोट तर येतच नाही. अलेग्री असा शब्द आहे त्याला, एखादी दृष्टांत कथा असा त्याला एक मराठीमध्ये, शुद्ध मराठीत एक शब्द आहे, तो तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवू शकतात. The custom of having many wives. आता नाही, आता एकच वाईफ भेटणं अवघड आहे, ती टिकवणं जास्त अवघड आहे. आता इथे यांचं म्हणणं आहे की अनेक पत्नीत्व जे म्हणतो आम्ही त्यासाठी काय शब्द आहे. खरं म्हणजे ऑप्शन या ठिकाणी चुकलेले आहेत, काही हरकत नाहीये, मी ऑप्शन तुम्हाला देतो, उत्तर तुम्ही देणार आहात. बघा, उत्तर तुम्ही देणार आहात. मोनोगॅमी कशाला म्हणणार तुम्ही? मोनोगॅमी, मोनोगॅमी. बघा, दुसरा जो शब्द आहे तो आहे बायगॅमी. प्रत्येक शब्दाला अर्थ आहे बायगॅमी. तिसरा जो आहे तो आहे पॉलिगॅमी, पॉलिगॅमी. आणि चौथा जो शब्द आहे तो आहे मॅट्रिमोनी. मॅट्रिमोनी आता जरा जास्त हे मॅट्रिमोनी साईट्स वगैरे असं बघत असाल, पण उत्तर तुमचं आलं पाहिजे. बघा, मोनो म्हणजे एकच पत्नी, बाय म्हणजे दोन पत्नी, पॉली म्हणजे अनेक पत्नी, मेनी, आणि मॅट्रिमोनी म्हणजे वैवाहिक वगैरे असं आपण जे म्हणतो लग्नाविषयी वगैरे, त्यासाठी हा शब्द उत्तर इथे 3 नंबरचं आलं पाहिजे. A person who studies the formation of the earth, म्हणजे पृथ्वीची निर्मिती कशी झाली, पृथ्वीचं हे कसं झालंय, फॉर्मेशन कसं झालंय, या संदर्भात अभ्यास करणारी व्यक्ती, तिला आम्ही काय म्हणतो? बघा, पहिलं दिलं आहे meteorologist, anthropologist, geologist, seismologist. Interesting आहे, महत्वाचं आहे. काय कशाला म्हणणार तुम्ही त्याला? भूगर्भशास्त्रज्ञ असा एक शब्द आहे मराठीमध्ये. हे मेट्रोलॉजिस्ट म्हटलं की हवामानशास्त्र तुम्हाला येणार, अँथ्रोपॉलॉजिस्ट म्हटलं की मानववंशशास्त्र येणार, हे म्हटलं की भूकंपशास्त्र येणार, राहिला विषय भूगर्भशास्त्र, जिओलॉजिस्ट येणार. काय जिओलॉजिस्ट हा शब्द लक्षात ठेवावा लागेल. पुढे मी जातोय. The art of spelling words correctly is called. शुद्ध लेखनशास्त्र मराठीमध्ये म्हणतोय मी त्याला, म्हणजे करेक्ट स्पेलिंग ची जी कला आहे त्याला तुम्ही कोणतं शास्त्र म्हणणार? Philology, orthography, calligraphy, paleography. Interesting आहे, महत्वाचं आहे. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. त्याला आम्ही जे म्हणतो ना ते ऑर्थोग्राफी असं म्हणतो. हे कॅलिग्राफी वेगळं आहे, ते सुलेखन शास्त्र आहे, ते सुलेखन शास्त्र आहे, सुंदर हस्ताक्षराचं शास्त्र आहे. फिलोलॉजी म्हणजे भाषाशास्त्र आहे, तेही चुकवू नका. आणि हे जे पॅलिओग्राफी आहे, प्राचीन लेखनाचा अभ्यास करणारं शास्त्र ते पॅलिओग्राफी आहे, तिथेही घोळ करून चालणार नाही, लक्षात ठेवा.
पुढे, out of the given option choose the one that the description given below. One who has a compulsive desire to steal. Steal म्हणजे काय हो? चोरी करणे. म्हणजे चोरीचा उद्देश असलेला, चोरीची सवय असलेला, त्याला तुम्ही काय म्हणणार? पिलफेरर, पॉचर, प्लॅगियारिस्ट की क्लेप्टोमॅनिक. चोरीची सवय असते म्हणजे एखाद्याला सवय लागते ना, एकदा नाही पकडला गेला, दोनदा, म्हणजे तो मानसिक रुग्णच असतो, चोरी करण्यास त्याला वेड लागलेला असतं, त्याला तुम्ही काय म्हणणार? बघा, त्यासाठी शब्द हा आहे क्लेप्टोमॅनियक. चोरीची सवय लागलेला जो आहे ना त्याला क्लेप्टोमॅनियक असा शब्द आहे. चोरीचं वेड असणारा, मनोरुग्ण सुद्धा त्याला म्हटलं जातं, पण तो गुन्हेगार असतो, यात काही शंका नाहीये. ABHYAS KATTA app आहे, मुख्यसेविका टार्गेट आहे सध्या पुढचे 2-4 दिवस तुमच्यासाठी. समाज कल्याण भरती आहे. ज्यांना फक्त टेस्ट पेपर पाहिजे का समाज कल्याणचे मुख्य सेविकेचे, त्यांनी मेसेज करायचा आपल्या परीक्षेचं नाव टाकून. तुम्हाला सगळे टेस्ट पेपर डेमो इथे भेटतील, तुम्हाला ते बाय करता येईल आणि सोडवता येतील. शेवटच्या दिवसामध्ये तुमच्याकडे 2-4 दिवस बाकी असेल तरी तुम्ही फक्त टेस्ट पेपर्स या ठिकाणी घेऊ शकता या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करून. तलाठी भरतीची आताच बॅच आणि यस, बऱ्याच जणांचे विद्यार्थी मैत्रिणींचे मेसेज येतात की आम्हाला पुढची मुख्य सेविकेची तयारी करायची आहे या भरतीनंतरची, तर ते आता तुमचं 2 मार्चला पेपर संपल्यानंतर नवीन बेसिकची बॅच आपण सुरू करणार आहोत एक 6 महिन्याची. त्या बॅचमध्ये नवीन फुल बॅचला तुम्हाला ऍडमिशन घेता येतील. ओके, त्याची फीस वेगळी असेल, सगळ्या गोष्टी वेगळ्या राहतील. वनरक्षकची वनसेवकची बॅच सुद्धा चालू आहे. चला ABHYAS KATTA app download करून घ्या. लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्ह सेशन बॅचचे विद्यार्थ्यांनी बघत राहा. धन्यवाद.